आकाशवाणी MUMBAI, सूर्यकांत आवटे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. मान्सूनपूर्व पावसामुळं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळेल अशी मुख्यमंत्र्यांची ग्वाही. रिझर्व्ह बँकेकडून 2024-25 या वर्षासाठी केंद्र सरकारला 2,68,000 कोटी रुपयांचा अतिरिक्त लाभांश जाहीर. गडचिरोली जिल्ह्यात सीमावर्ती भागातल्या जंगलात सुरक्षा दलांबरोबरच्या चकमकीत 4 जहाल नक्षलवादी ठार. आणि राज्याच्या बहुतेक भागात मान्सूनपूर्व पावसाचा जोर, तळकोकणात रेड अलर्ट तर 10 जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट. मान्सूनपूर्व पावसामुळं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळेल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिलं. कोल्हापूर विमानतळावर ते प्रसारमाध्यम प्रतिनिधींशी बोलत होते. पुण्यातल्या वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणासंदर्भात पत्रकारांनी विचारलं असता ते म्हणाले की या प्रकरणी 2 संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. या प्रकरणी मोक्का लावण्याकरता नियम पाहावे लागतील, मात्र कायद्यातून कोणीही सुटणार नाही याची काळजी घेऊ असं आश्वासनही त्यांनी दिलं. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात 700 कोटी रुपये खर्चाच्या विविध विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज झालं. भारतीय रिझर्व्ह बँकेनं केंद्र सरकारला 2,68,000 कोटी रुपयांचा अतिरिक्त लाभांश 2024-25 या वर्षासाठी जाहीर केला आहे. बँकेच्या संचालक मंडळाची 616वी बैठक आज MUMBI त गव्हर्नर संजय मल्होत्रा यांच्या अध्यक्षतेखाली झाली. त्यावेळी हा प्रस्ताव मंजूर झाला. संचालक मंडळानं गेल्या 15 मे रोजी संमत केलेल्या सुधारित आर्थिक भांडवली निकषांनुसार ही रक्कम ठरवली असून त्यात अवलंबित जोखीम रक्षक कंटिंजंट रिस्क बफर 7.5 ते 4.5% ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. दहशतवादाविरोधात भारताची भूमिका स्पष्ट करण्यासाठी 7 बहुपक्षीय प्रतिनिधीमंडळं वेगवेगळ्या देशांना भेटी देत आहेत. द्रमुक खासदार कनिमोळी करुणानिधी यांच्या नेतृत्वाखालचं शिष्टमंडळ आज रशियाची राजधानी मॉस्को इथं पोहोचलं. भारत दहशतवादी हल्ल्यांना तोंड देत असताना रशियाशी संपर्क राखणं अत्यंत महत्त्वाचं आहे असं कनिमोळी यांनी मॉस्को इथं बातमीदारांशी बोलताना सांगितलं. हे शिष्टमंडळ यानंतर स्पेस, ग्रीस, स्लोव्हेनिया, लाटवियाला भेट देणार आहे. जनता दलाचे खासदार संजय झा यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळानं जपानची राजधानी टोकियो इथं ब्राझील, ऑस्ट्रेलिया, कोलंबिया, ग्रीस आणि दक्षिण कोरियाच्या राजदूतांशी संवाद साधला.
शिवसेना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळानं दहशतवादाविरुद्ध भारताच्या भूमिकेवर भर देण्यासाठी संयुक्त अरब अमिरातीमधल्या उच्च अधिकाऱ्यांबरोबर अनेक उच्चस्तरीय बैठका घेतल्या. खासदार बैजयंत पांडा, खासदार शशी थरूर आणि खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखालची इतर 3 शिष्टमंडळं उद्या, तर खासदार रविशंकर प्रसाद यांच्या नेतृत्वाखालचं शिष्टमंडळ परवा विविध देशांच्या दौऱ्यावर रवाना होणार आहे. ऑपरेशन सिंदूरच्या यशाबद्दल सेना दलांप्रती अभिमान आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तसंच त्यांच्या शौर्याला सलाम करण्यासाठी ठिकठिकाणी तिरंगा रॅली काढली जात आहे. त्या अनुषंगानं सातारा जिल्ह्यातल्या नागरिकांनी दिलेल्या प्रतिक्रिया आता ऐकूया.
भारताच्या या कारवाईचं वैशिष्ट्य म्हणजे कोलेटरल डॅमेज होऊ दिलं नाही. भारताने या ॲक्शनमधून अत्यंत अचूक प्रहार करण्याची आपली क्षमता दाखवून दिली. यामुळे भारतीय सैन्याचे आणि नागरिकांचे मनोबल नक्कीच 100% वाढले आहे.
ऑपरेशन सिंदूर आणि त्याचे पुढचे टप्पे हे केवळ प्रतिकात्मक कारवाई नव्हे, ते भारताच्या स्वतंत्र रणनीती, दहशतवाद विरोधातील शून्य सहनशीलता आणि पद्धतशीर रोख धोरणांचे ठोस उदाहरण आहेत. भारताने उत्तर दिले, अचूक, निर्णायक आणि शांत संयमाने, आणि हा संदेश जगाला पोचला आहे.
बुलढाणा जिल्ह्यात लोणार इथं आज केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या उपस्थितीत शिवसेनेनं तिरंगा रॅली आयोजित केली. या तिरंगा रॅलीमध्ये युवक, नागरिक, शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. पुढील वर्षी नाशिक आणि त्र्यंबकेश्वर इथं होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या दृष्टिकोनातून महिला, बालकं आणि ज्येष्ठ नागरिकांच्या सुरक्षिततेची विशेष काळजी घेण्याच्या सूचना विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी केली. त्यांनी आज नाशिकच्या विभागीय आयुक्त कार्यालयात याबाबत आढावा बैठक घेतली. महिलांसाठी स्वतंत्र शौचालय, कपडे बदलण्याच्या जागा, हिरकणी कक्ष यांचा समावेश आराखड्यात करण्याच्या सूचनाही गोऱ्हे यांनी यावेळी दिल्या. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र www.newsonair.gov.in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. गडचिरोली जिल्ह्यात भामरागड तालुका आणि छत्तीसगड राज्याच्या सीमावर्ती भागातल्या जंगलात आज नक्षलवादी आणि पोलिसात चकमक झाली. या चकमकीत 4 जहाल नक्षलवादी ठार झाले असून त्यात भामरागड दलमचा कमांडरचा आणि एका महिला नक्षलवाद्याचा समावेश आहे. भामरागड तालुका आणि छत्तीसगड सीमेवर कवंडे गावात नक्षलवादी लपून असल्याची माहिती मिळाल्यावरून संयुक्त शोध मोहीम सुरू केली होती. ही मोहीम सुरू असताना आज सकाळी नक्षलवाद्यांनी पोलिसांवर गोळीबार केला.
प्रत्युत्तरात सुरक्षा दलांनी केलेल्या गोळीबारात 4 नक्षलवादी मारले गेले. चकमक झालेल्या ठिकाणी मोठा शस्त्रसाठा हाती लागला आहे. दरम्यान मारल्या गेलेल्या नक्षलवाद्यांची ओळख पटली असून त्यात भामरागड दलमचा कमांडर सन्नू पुंगाटी याचा समावेश आहे. त्याच्यावर 8 लाख रुपयांचं बक्षीस होतं, तर अन्य तिघं हे दलमचे सदस्य असून त्यांच्यावर प्रत्येकी 2 लाखांचं बक्षीस होतं. मारलेल्या नक्षलवाद्यांमध्ये एका महिलेचा समावेश असल्याची माहिती पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी वार्ताहर परिषदेत दिली. छत्तीसगडच्या सुकमा जिल्ह्यात किस्ताराम इथं नक्षलवादी आणि सुरक्षा दलात काल संध्याकाळी झालेल्या चकमकीत एक नक्षलवादी मारला गेला. राज्यात बहुतेक जिल्ह्यांमध्ये दमदार पावसानं हजेरी लावली आहे. रत्नागिरी आणि सातारा या दोन जिल्ह्यांसाठी हवामान विभागानं आज रेड अलर्ट जारी केला आहे. रत्नागिरीत विजा आणि वादळी वाऱ्यांसह मुसळधार पावसाची, तर साताऱ्यातही वादळी वारे, विजा आणि जोरदार पावसाची शक्यता आहे. ठाणे, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रायगड, पुणे, अहमदनगर, बीड, परभणी, लातूर, नांदेड आणि चंद्रपूर जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. उद्यासाठी रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांना हवामान विभागानं रेड अलर्ट जारी केला आहे. तर MUMBAI शहर, MUMBAI उपनगर, ठाण्यासह आसपासच्या जिल्ह्यांना तसंच बुलडाणा, यवतमाळ आणि चंद्रपूरला ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. MUMBAI त आज सकाळपासून वातावरण ढगाळ असून अधूनमधून पावसाच्या हलक्या सरी येत आहेत. राज्याच्या विविध भागात मुसळधार पाऊस होत आहे. रत्नागिरी जिल्ह्यात आज सलग चौथ्या दिवशीही पाऊस सुरूच आहे. येत्या सोमवारपर्यंत जिल्ह्याच्या किनारी भागात आणि इतर ठिकाणी वादळी वाऱ्यांसह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. रत्नागिरी शहराला आज रेड अलर्ट देण्यात आला आहे. या कालावधीत ताशी 45 ते 55 किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. मच्छीमारांनी समुद्रात जाऊ नये अशा सूचना जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणानं दिल्या आहेत. सातारा जिल्ह्यात जावळी तालुक्यात सर्वाधिक पाऊस होत आहे. महाबळेश्वर, पाचगणी इथंही पावसाची संततधार असून कोयना, कृष्णा, वेण्णासह सर्वच नद्यांच्या पाणीपातळीत वाढ झाली आहे. पावसामुळे जिल्ह्यात आतापर्यंत 40 घरांची पडझड झाल्याची तसंच 306 गुरं दगावल्याची माहिती जिल्हा प्रशासनानं दिली आहे. नांदेडमध्ये आज दुपारपासून मध्यम स्वरूपाच्या पावसाला सुरुवात झाली आहे. हवामान विभागानं आज येलो तर उद्यासाठी ऑरेंज अलर्ट दिला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. पावसामुळं करुळ घाटात आज सकाळी दरड कोसळल्यामुळं तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावरची वाहतूक भुई बावडा घाटमार्गे वळवावी लागली आहे. जेसीबीच्या साहाय्यानं दरड हटवून मार्ग तासाभरानं सुरळीत करण्यात आला. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात फरार असलेल्या राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे या दोघांना पिंपरी चिंचवड पोलिसांनी आज अटक केली. त्यांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं दोघांना 28 मेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. वैष्णवीच्या मृत्यूनंतर सासरा राजेंद्र आणि दीर सुशील हगवणे हे आरोपी फरार होते. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज 778 अंकांची वाढ झाली आणि तो 81,730 अंकांवर बंद झाला.
राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही आज 244 अंकांची वाढ होऊन तो 24,854 अंकांवर बंद झाला. IPL cricket स्पर्धेत आज रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि सनरायझर्स हैदराबाद यांचा सामना लखनौ इथं होणार आहे. हा सामना बंगळुरूमध्ये होणार होता, मात्र इथं पाऊस कायम राहण्याचा इशारा हवामान विभागानं दिला असल्यानं ऐनवेळी सामन्याचं ठिकाण बदलावं लागलं. संध्याकाळी 7:30 वाजता हा सामना सुरू होईल. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. मान्सूनपूर्व पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळेल अशी मुख्यमंत्र्यांची ग्वाही. रिझर्व्ह बँकेकडून 2024-25 या वर्षासाठी केंद्र सरकारला 2,68,000 कोटी रुपयांचा अतिरिक्त लाभांश जाहीर. गडचिरोली जिल्ह्यात सीमावर्ती भागातल्या जंगलात सुरक्षा दलांबरोबरच्या चकमकीत 4 जहाल नक्षलवादी ठार. आणि राज्याच्या बहुतेक भागात मान्सूनपूर्व पावसाचा जोर, तळकोकणात रेड अलर्ट तर 10 जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8:05 आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.